कोलठण खंडोबा देवस्थान आम्ही आहोत या पाळण्यामध्ये, आकाश पाळण्यामध्ये. हा अर्जुन, हाय, हॅलो, कसं वाटतंय? वा वा वा, माझ्या आर्यनला भारी वाटतंय. अरे मला कसं दिसतंय, दिसतंय. हॅलो, हाय, मी आणि आर्यन आकाश पाळण्यात बसायला आलेलो आहे आणि आम्हाला थोडंसं भीती वाटणार आहे आणि आम्ही दोघेजण आता हवेमध्ये आहोत. तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवतो मी पाळण्यामधून. नाही नाही काय, don't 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 worry. अरे मी असं पकडलं, असं आणि तसं पॅक आहे पॅक. या किती छान परिसर आहे बघा कोलठण खंडोबाचा. एवढा जबरदस्त असा परिसर या ठिकाणी आपण अनुभव घेतोय. एवढा भारी ही संपूर्ण यात्रा आपण लाईव्ह म्हणून बघतोय. बाळा हे बघ, मी बोलतो तुझ्यासोबत बाळा. तुला मी माझ्या बाबूला मी आर्यनला पकडलंय पॅक एकदम आणि त्याला काहीच होणार नाही. तो एन्जॉय कर, एन्जॉय बाळा, एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. पैसे देऊन आम्ही एन्जॉय करतोय आणि पैसे देऊन घाबरतोय आर्यन. अरे वळ ना, वळ ना, मोठे वळ ना, आ कर ना. अशी तर कसं वाटतं का? हे असं आम्ही या ठिकाणी फिरत आहोत. खूप छान वाटतंय, खूप मजा येते अनुभव घ्यायला. सध्या स्लो आहे, अजून खूप स्लो आहे. काठी अजून लागलेली नाही आहे, भाविक आलेले आहेत. स्टार्टिंगलाच आम्ही आलोय पालखीत बसण्यासाठी. माझा व्हिडिओ घेतो बाळा, अरे मला व्हिडिओ घेतो का? अरे एन्जॉय कर बाळा, डोळे उघड. अरे डोळे उघड, मी हात पण सोडले बघ, तुला पकडलंय, पकडलंय मी.